खूप त्रास होतो, because काय होतं, आम्हाला इथून पुन्हा लोकल ट्रान्सपोर्ट पण पकडावी लागते, त्यामुळे खूप त्रास होतो आम्हाला.
खूप त्रास झाला, आम्ही दिवसभर दमून येतो आणि हे सगळं असं केल्यावरती लोकांची कमी त्रास केला पाहिजे यांनी आणि हे त्रास येऊन वाढवतात. असं आहे, अशा लोकांना वोट द्यायचा काय आम्ही?
त्यामुळं त्यांच्या सुरक्षेसाठी म्हणून काही उपाययोजना ह्या मुंबईमध्ये कराव्या लागलेल्या आहेत. लोकांना निश्चितपणानं माननीय मोदी साहेबांची एक झलक पाहायची होती.
घाटकोपरमध्ये पंतप्रधान मोदींचा रोड शो झाला. यावेळी जागृती नगर ते घाटकोपर मेट्रो बंद ठेवण्यात आली होती. तसेच एलबीएस रोडही वाहतुकीसाठी बंद ठेवला होता. यामुळे कामाहून परतणाऱ्या चाकरमान्यांचे चांगलेच हाल झाले. सामशी बोलताना अनेक कर्मचाऱ्यांनी यावर आपली प्रतिक्रियाही दिली. पण मोदींनी हा एकच रोड शो केला, त्यांची सुरक्षा महत्त्वाची होती असं देसाई म्हणाले.
हे बघा, निवडणुका म्हटल्यानंतर हा काय एकच रोड शो केवळ मुंबईत झाला असं नाही. माननीय पंतप्रधान महोदयांचा 4 टप्पे पूर्ण झाले. देशातल्या अनेक मोठ्या मोठ्या शहरांमध्ये माननीय पंतप्रधान महोदयांनी अशा पद्धतीचे रोड शो केलेले आहेत. आणि विरोधक ही विरोधकाचं काम आहे टीका करायचं, ते टीका करतात, पण माननीय पंतप्रधान महोदयांची सुरक्षा सुद्धा महत्वाची आहे. आपण पाहता की त्यांची सुरक्षा किती कडक आहे, त्यामुळं त्यांच्या सुरक्षेसाठी म्हणून काही उपाययोजना ह्या मुंबईमध्ये कराव्या लागलेल्या आहेत. परंतु <clears throat> आपण जर रॅली पाहिली, रॅली ज्या मार्गाने चालली होती, आजूबाजूच्या ज्या इमारती आहेत त्या इमारतींवरती खिडकींमधनं, गॅलरींमधनं जो प्रतिसाद लोक देत होती, याचा अर्थ लोकांना निश्चितपणानं माननीय मोदी साहेबांची एक झलक पाहायची होती, त्यांना अभिवादन करायचं होतं आणि त्यांना आपला पाठिंबा आहे हे लोकांना दाखवायचं होतं. त्यामुळे विरोधक टीका करायचं काम करतील, केवळ सुरक्षेसाठी म्हणून माननीय पंतप्रधान महोदयांच्या काही उपाययोजना ह्या काल केलेल्या आहेत.
Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.